नमस्कार. नंबर एक, कुठलाही रवा अगदी बाजारातून आणलेला इडली रवा का असेना, बाजारातून आणल्यावर भाजून आणि रूम टेम्परेचरला आणून मग बरणीत किंवा डब्यामध्ये भरावा. असे केल्याने कुठल्याही रव्यास अळी लागत नाही आणि उपमा किंवा शिरा करताना रवा भाजण्यासाठी लागणारा वेळ वाचतो. अगदी सकाळी घाईच्या वेळी इडली रवा भाजून मग इडलीसाठी वापरला तर इडली हलकी होते. नंबर दोन, साबुदाणा आणल्यानंतर कोरडा भाजून रूम टेम्परेचरला आल्यानंतर बरणीत किंवा डब्यामध्ये भरावा. भाजून घेतल्याने साबुदाण्यातील स्टार्च कमी होते आणि खिचडी मोकळी होते, तसेच पचायलाही खिचडी हलकी होते. शेंगदाणे भाजताना शेंगदाण्याला मिठाचे पाणी लावावे, अगदी शेंगदाणे पूर्णपणे ओलसर होतील इतके, आणि अर्धा तास झाकून ठेवावेत आणि मग ते शेंगदाणे शक्यतो लोखंडी कढईत मंद गॅसवर भाजावेत. असे केल्याने शेंगदाणे भट्टीत भाजल्यासारखे भाजले जातात आणि दाण्याचे कूट लवकर खवट होत नाही. नंबर चार, लोण्यासाठी साठवली जाणारी मलई नेहमी फ्रीझरमध्ये ठेवावी, म्हणजे ती कडसर होत नाही. नंबर पाच, गूळ पोळीसाठी गूळ डायरेक्ट पातळ करून घेण्यापेक्षा कुकरमध्ये घट्ट झाकण असलेल्या डब्यामध्ये गूळ आणि थोडेसे तेल घालून कुकरच्या तीन शिट्ट्या काढणे. असे केल्याने गूळ लोण्यासारखे मुलायम होते आणि पोळीच्या काठापर्यंत व्यवस्थित सरकते. सहा, तीळ, खसखस नेहमी कोरडे भाजून साठवावेत, नाहीतर या पदार्थांना लवकर अळी लागते. सात, वेलची नेहमी मिरीबरोबर ठेवावी, म्हणजे वेलची खराब होत नाही आणि सुगंधही कमी होत नाही. नंबर आठ, हिंग, सुके खोबरे नेहमी तूर डाळीमध्ये ठेवावे. नऊ, किसलेले ओले खोबरे नेहमी फ्रीझरमध्ये ठेवावे. नॉर्मल फ्रीजमध्ये किसलेले खोबरे लवकर खराब होतं. नंबर दहा, तूर डाळ शिजवण्याआधी कमीत कमी अर्धा तास आधी भिजवून घेतली आणि मग शिजवली तर डाळ एकदम मऊ शिजते आणि आमटी एकसंध होते. नंबर अकरा, तूप संपलेली बाटली किंवा डबा साफ करण्याआधी त्यामध्ये गरम पाणी किंवा शिजलेली डाळ घालून घेणे आणि मग आमटी करणे. असे केल्याने बाटलीला लागलेले तूपही वाया जात नाही आणि बाटली साफ करताना त्रासही होत नाही. नंबर बारा, दोन तीन कोरड्या चटणी, मुरंबा घरामध्ये नेहमी असावे. कधी ऐनवेळी एक दोन माणसं जेवणाकरिता वाढली तर किंवा भाजी कमी असेल तर अशा गोष्टी कामी येतात. नंबर तेरा, चिरलेली भेंडी आणि उकडून सोलून घेतलेले बटाटे कमीत कमी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून मग भाजी करावी. भेंडीची भाजी कुरकुरीत होते आणि बटाट्याच्या फोडी करताना बटाटा सुरीला चिकटत नाही.
नंबर चौदा, कुठलीही स्टफ पोळी किंवा पराठा करताना भरले जाणारे सारण आणि वरील आवरण असणारे पीठ यांचा घट्टपणा किंवा सैलपणा एकसारखाच असायला हवा, म्हणजे सारण बाहेर पडत नाही आणि पोळीच्या काठापर्यंत सरकते. नंबर पंधरा, पोहे, उपमा, शिरा, खिचडी असे पदार्थ नेहमी खोलगट कढईत करावे. असे केल्याने वाफ देताना पदार्थावर व्यवस्थित दाब पडतो आणि अशा दाबाने पदार्थाला चांगली वाफ मिळते आणि पदार्थ फुलतो, हलका होतो. नंबर सोळा, बेसन लाडू करताना त्यामध्ये थोडेसे तळून घेतलेल्या पोह्याची पावडर घातली तर लाडू टाळ्याला चिकटत नाही. नंबर सतरा, अनारसे, कडबोळी, शंकरपाळे तळल्यावर कोरड्या पोह्यावर पसरावेत. पोहे जास्तीचे तेल शोषून घेतात. मग हे पोहे तळून चिवडा करता येतो. धन्यवाद.